हा तर अक्षरश: वेडेपणा! चक्क मगरीला बाईकवरून घेऊन निघाले आणि रस्त्यात, व्हिडिओ पाहून थरकाप उडेल. सोशल मीडियावर कधी काय व्हायरल होईल याचा नेम नसतो. सध्या सोशल मीडियावर अशाच एका विचित्र व्हिडिओची जोरदार चर्चा सुरू आहे. हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांचा थरकाप उडालेला आहे. व्हिडिओत दोन तरुण बाईकवरून रस्त्यावरून वेगाने जाताना दिसत आहेत. एका तरुणाने चॉकलेटी रंगाचा शर्ट घातला आहे तर दुसऱ्या तरुणाने पांढऱ्या रंगाचा टी शर्ट घातला आहे. दोन्ही तरुण बाईकवरून जात असतात, पण त्यांच्या हातात असलेल्या मगरीने सगळ्यांचे लक्ष वेधले आहे. हा व्हिडिओ नेमका खरा आहे की खोटा आहे असा प्रश्न आता नेटकऱ्यांना पडलेला आहे. सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या तरुणांच्या व्हिडिओने सगळ्यांचे लक्ष वेधून घेतलेलं आहे. त्या दोघांच्या हातात असलेल्या मगरीकडे सगळेजण पाहत आहेत. तिकडे सर्वसामान्य लोक मगरीला पाहून पळ काढतात. इथे या दोन तरुणांनी चक्क मगरीला बाईकवर बसवलेलं आहे आणि त्यांनी मगरीला एवढ्या सहजतेनं पकडलेलं आहे की जणू ते दररोज अशा प्रकारे मगरीला बाईकवरून फिरवत असतात. Bureau report, S B N Marathi.